नमस्कार.
नमस्कार.
अं, कशी कशी गाडी पळली सेमी मध्ये?
सेमीमध्ये पहिल्या सेमीत चिमण्या होता, दुसऱ्या सेमीत राजा होता.
हा हा कशी पडली गाडी?
दोन्ही पण गाड्या बसल्या.
लढत चांगली झाली ना सेमीत?
हा,
तोंडावर निकाल घेतला का?
तोंडावर निकाल घेतला. एक पन्नास
मथुरचा आणि राजाचं कसं कसं नियोजन झालं होतं काय?
नियोजन काय, याच्या अगोदर एकदा गाडी पळाली होती कोरेगावला, तिथं पण फायनलला होती.
हा
त्या हिशोबानं परत तेच नियोजन केलं.
हा आज दोन्ही गाड्या म्हणजे मला वाटते दोन्ही बैल आपली फायनलला पात्र झाली, त्याच्याबद्दल काय बोलायला जागीर भाई?
आता आनंद आहे फायनलला. फायनलची गुलालची अपेक्षा होती, त्या हिशोबानं गुलाल भेटला आपल्याला.
हा राहुल भाई काय म्हणले आता सेमी झाले गट झाले?
काही भेटले नाही, सेमी झाल्यावर गटच्या दोघं भेटले होते आणि गाडी बसायला पाहिजे फायनलला.
हा तुम्हाला कोरेगावलाच कळतं ना गाडी पळते चांगली, स्पीड लागते चांगलं आहे ना?
हा, त्याच्यामुळेच नियोजन केलं ना.
हा
हा, गाडी पळत होती म्हणूनच नियोजन केलं.
हा चिमण्याची गाडी कशी पाहिली काय?
चिमण्याची पण गाडी चांगली, सुट्टी गाडी पळत होती गटाला बी सेमीला बी.
हा चिमण्या आणि हे होता ना भुंगा, भुंगाला पण स्पीड लागले ना चांगले?
भुंगा, हा, ती पण गाडी चांगली पळाली.
ह्याच्या आधी पडली होती का कधी भुंगा आणि चिमण्या?
नाही, याच्यात बी पळाली, पहिल्यांदाच पळाली.
पहिल्यांदाच पडली का? ओके. मथुरानी दुसरी वेळ आहे ना?
हा,
मला वाटतं राजा कोरेगावला आजच होता ना?
आदतच होता.
हा मग आता कसं काय नियोजन झालं अचानक परत? का आधीच झालं होतं पेडगावला पळायचं आपण?
नाही, आता झालं नियोजन आठ दिवस अगोदर मैदानच्या.
हा हा मग आता सेमीला मला वाटते चांगलीच लढत झाली आहे का ना, त्याच्याबद्दल काय बोलाल?
कारण चारही नंदी चांगले पळणारे, ते पण टॉपचे नंदी आहे, असं काही विषय नाही.
हा हा पुढे झालं पब्लिक मध्ये आहे ना सगळे निकाल?
हा, थोड्यावरून निकाल झाला, लागली गाडी
खालनं कसे पाहिलं गाडी, काय वाटते तुम्हाला राजा आणि मथुर परत कधी दिसेल? वाटते दुसऱ्यांदा जाऊ जाऊ पडल्या जाऊ नंबरात राहिले आहे ना, त्याबद्दल काय बोलाल?
खाली. हो हो, गुलालाची अपेक्षा होती, गुलाल भेटला.
हा तुम्ही आणि दोन दिवसापूर्वी झाला होता ना सम्राटचं काय झालं?
मागे पुढचं पुढं बघू काय. हा, सम्राटनं गटाला थोड्यावरून मार खाल्ला गाडीनं.
कोण होता सम्राट बराच?
सम्राट बरोबर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सिकंदर.
हा ना आज पेडगावचं मैदान, पेडगावच्या मैदानात फायनल राहणार, त्याच्याबद्दल काय बोलाल?
फायनलला राहणं म्हणजे लय मोठं इथं नशीब.
आणि हिंदकेसरी म्हणा आहे ना, आणि तुम्ही बराच मोठा प्रवास करून येता ना, किती किलोमीटर येता तरी?
हिंद केसरीचं मैदान. हा, आपल्याला गण चारशे किलोमीटर मैदान पडला आहे.
हा एवढा प्रवास करून डायरेक्ट दोन दिवसात यायला होता ना मैदानात?
हा, बैल दोन दिवस आधी आलते, मी रात्री चार वाजायला आलतो.
हा मग तिथनं तिथं राहून बिवून सगळं सेट होऊन परत वातावरणात गाडी पळायला आहे ना?
हो ना, सगळे शेतीचे ते कामावरून आलो इकडं.
तरी चिमण्या कुठल्या गटात आला होता काय?
चिमण्या चौसष्ट मध्ये होता, राजा ब्याऐंशी मध्ये होता.
हा अरे बरं, म्हणजे चांगली पाहिली गाडी आहे की नाही?
हो,
म्हणजे त्याचं कसं काय नियोजन झालं चिमण्याचं मुंगाचं? ह्याच्या आधी पडली होती?
पडली नव्हती पण अनुभव होता तर गाडी पळणार शंभर टक्के.
हा
त्या हिशोब थोडक्यात झालं सम्राटचं.
सम्राटचं कसं थोडक्यात झालं का काय झालं? किती नंबर होता सम्राट?
सम्राट दोन नंबरला काहीतरी घासाघासीत निकाले.
हा आज चार बैल घेऊन आला का एकूण का तीनच?
हा, बैल आपले ते बापू पोरकरचे प्रदीप नाना, ती पण ती पण गाडी फायनलला राहिली. नवव्या सेमीत आणली ती गाडी.
तुम्ही तुम्ही आज किती गाड्या पळवल्या काय?
गटाला बी हे गाड्या मीच आणल्या.
हा.
सेमीला फक्त नाना आणली गाडी चिमण्याची नी.
हा.
ती पाय सेमीला मीच आणली दोन गाड्या, दोन्ही गाड्या बसल्या.
म्हणजे जेवढ्या आणले त्या सगळ्या फायनलला पात्र आहेत है ना?
हो, दोन्ही गाड्या बसल्या.
काय बोलू मी?
शेट बोला की. शेट, काय सांगाल शाकीर बद्दल?
काय नाही, गाडी आज चांगली पळाली. अं, चिमण्याची आणि भुंग्याची.
हा, कसं कसं नियोजन झालं होतं काय? तुम्ही गेलो होता का आधी?
नियोजन आधीच झालं होतं, मामांनी केलं होतं आमच्या.
हा हा किती दिवसाआधी नियोजन झालं तरी?
अं, मामांनी केलं एक आठ दहा दिवस आधी नियोजन झालं होतं सर.
अरे वा, म्हणजे भुंगावर पळायचं ठरलं होतं फक्त आणि तुझं पळला. कसं वाटतं, स्पीड लागलं काय?
गाडीला खूप छान स्पीड लागलं.
हा.
अं, गाडी अशी म्हणजे एकसारखी पळते दोन्ही आणि दोन्ही ठामची बैल आल्यामुळं राहिलो आज.
हा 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 मला मस्त पाहिली पण गाडी आहे ना. मला ते भुंगा चिमणा राजा अं, मथुर पण बाहेर पाहिलं आहे ना गाडी.
हो हो.
ड्रायव्हर बद्दल काय बोललो? इतक्या लांब नाही येत राव आहे ना, ते मानलं पाहिजे आहे ना.
हा.
इतक्या लांब नाही येत आहे ना.
उभा राहिले ना इथं बोल.
आता इथनं पुढे कसं कसं नियोजन जाईल काय?
अजून काय नियोजन नाही केलेलं, आजच नियोजन अं, करायचं होतं, त्याच्यामुळे काय केलेलं नाही दुसरं नियोजन.
शुभेच्छा तुम्हाला फायनल साठी.
ओके, धन्यवाद.